मित्रांनो, नमस्कार. पाऊस पिसारा या माझ्या संग्रहातील कवितांचा आपण अभ्यास घेत आहोत, आस्वाद घेत आहोत. आणि या कविता संग्रहामध्ये पावसाची जी विविध रूपं आहेत ते मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पाऊस हा जसा हवा हवासा वाटतो तसा नको नकोसा सुद्धा वाटतो. त्याची विविध रूपं या ह्याच्या या संग्रहामध्ये आहेत. तर आसा पाणी ही एक कविता मी आता आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. आसा पाणी. धरणाच्या भीती फुलं तुडवितो, धरणाच्या भीती फुलं तुडवितो, रात्री अपरात्री झोप उडवितो, आसा पाणी मले नाही आवडत, आसा पाणी मले नाही आवडत. धरणाच्या भीती फुलं तुडवितो, रात्री अपरात्री झोप उडवितो, आसा पाणी मले नाही आवडत, आसा पाणी मले नाही आवडत. हसण्याऐवजी जो रडवतो, हसण्याऐवजी जो रडवतो, गोरी गरिबांची दैना उडवितो, असा पाणी मले नाही आवडत, असा पाणी मले नाही आवडत. हसण्याऐवजी जो रडवतो, हसण्याऐवजी जो रडवतो, गोरगरिबांची दैना उडवितो, असा पाणी मले नाही आवडत, असा पाणी मले नाही आवडत. नदीत नाल्यात हौदस घालतो, नदीत नाल्यात हौदस घालतो, फुलवण्याऐवजी पीक तुडवतो, फुलवण्याऐवजी पीक तुडवतो, असा पाणी मले नाही आवडत, असा पाणी मले नाही आवडत. मग कसा पाणी मले आवडतो, कसा पाणी मले आवडतो? आभाळ मातीची भेट घडवतो, आभाळ मातीची भेट घडवतो, मातीच्या मनात मोर नाचवतो. आभाळ मातीची भेट घडवतो, मातीच्या मनात मोर नाचवतो, असा पाणी मले सदा आवडतो, असा पाणी मले सदा आवडतो.